या पंधरवड्यात राज्यात कसा राहणार पाऊस? कोणत्या भागात पाऊस तर कोणत्या भागात पावसाची उघडीप? काय सांगतोय हवामान खात्याचा अंदाज? सध्या राज्यात कोकण वगळता बहुतांश भागात अद्याप देखील पावसाची प्रतीक्षा आहे. अशातच आता हवामान विभागाकडून पुढील पंधरवड्याचा अंदाज जारी करण्यात आलाय. या अंदाजानुसार राज्यात पुढील काही दिवस कोकण व विदर्भातील पूर्व भाग वगळता पावसाची शक्यता या आठवड्यात कमी असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या चिंतेत वाढ झाली आहे. जून महिना सरत आला तरी समाधानकारक पाऊस नसल्याने पावसाची चातकाप्रमाणे शेतकरी वाट पाहतोय. मृग नक्षत्रात चांगल्या पावसाच्या सरी बरसल्यानंतर राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे. या शेतकऱ्यांवर सध्या दुबार पेरणीचं संकट घोंगावत असून जर या आठवड्यात पाऊस झाला नाही तर उभे पीक करपून जाईल. इतकंच नव्हे तर दुबार पेरणीचा खर्चही वाढणार आहे. हवामान विभागाने नुकत्याच वर्तवलेल्या अंदाजानुसार पहिल्या आठवड्यात कोकण व विदर्भातील पूर्व भाग यांसह पश्चिम विदर्भातील काही भाग पावसाच्या सरी राहतील, तर उर्वरित राज्यात अद्याप देखील चांगल्या पावसाची शक्यता नसल्याचं म्हटलंय. तर दुसऱ्या आठवड्यात काही अंशी पावसात सुधारणा होऊ शकते. IMD अर्थात भारतीय हवामान विभागाच्या GFS मॉडेलनुसार 4 ते 5 जुलैपासून पावसात काहीशी सुधारणा दिसू शकते असा अंदाज हवामान तज्ज्ञाकडून वर्तवण्यात येतोय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.